सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आज आपण साधकाच्या अवस्था कुठल्या आणि त्या साधकांच्या अवस्थेप्रमाणे त्यांना सिद्धी प्राप्त कधी होऊ शकते हे आपण समजून घेऊयात. तर साधकाच्या मुख्य तीन अवस्था आहेत. पहिला म्हणजे मृदू साधक, दुसरा म्हणजे मध्य साधक आणि तिसरा म्हणजे अभिमात्र साधक. आता आपण पाहूयात की मृदू साधक हा कसा असतो. तर मृदू साधक हा मंद उत्साही, तेजरहित, गुरुदूषक, ज्याची वृत्ती लोभी आहे, जो पापकार्यास प्रवृत्त होतो, जो अतिभोजन करतो, स्त्रीवश असतो, चंचल असतो, जो ज्याला कष्ट नको असतात, जो कष्टांना भिणारा, पराधीन, अतिनिष्ठूर, मंदाचारी आणि व्याधीग्रस्त अशा स्वभावाचा जो साधक असतो त्या साधकाला मंद साधक असे म्हणतात. तर अशा स्वभावाच्या साधकाने जर नेटाने बारा वर्ष विशेष प्रयत्न करून जर साधनेचा अभ्यास केला तर त्याला सिद्धी प्राप्त होऊ शकते. आता दुसरा साधक म्हणजे मध्य साधक. तर हा मध्य साधक हा समबुद्धी असतो, पुण्यकांक्षी असतो, तो प्रियवादी असून कुठल्याही कामामध्ये लिप्त नसतो, त्याचप्रमाणे तो समशील असतो. अशा स्वभाव धर्माच्या साधकालाच आपण मध्य साधक असे म्हणतो. अशा साधकाने जर नऊ वर्षामध्ये विशेष प्रयत्न केले तर अशा साधकाला सिद्धी प्राप्त होते. त्यानंतर तिसरा साधक हा अभिमात्र साधक असतो. हा साधक म्हणजे सत्यनिष्ठ असतो, गुरुसेवाव्रती, योगाभ्यासी असतो, सिद्ध बुद्धीचा, लयसाधनेत तत्पर असा वीर्यशाली असतो. अशा अभिमात्र साधकाने जर विशेष प्रयत्न करून सहा वर्ष जर साधना केली तर त्याला सिद्धी लाभ होतो. आता वरील प्रमाणे सांगितलेले हे जे प्रकार आणि कालखंड सांगितले आहेत तर शास्त्र उल्लेख शास्त्र उल्लेखाप्रमाणे ते तसे सांगितले आहेत. पण कधी कधी आपल्याला असे निदर्शनास येते की साधकांना कधी कधी कमी अधिक किंवा चांगल्या वाईट गुणांच्या मिश्र फलामुळे त्यामुळे त्यांच्या नियमांचा कसा कस लागेल आपण हे सांगू शकत नाही. याउलट आपण काही साधक असेही बघतो की त्यांना दीक्षा मिळताच त्यांची अवस्था ही पा फारच वरच्या स्थितीपर्यंत पोहोचलेली असते. तर साधकांच्या या अवस्थेपेक्षाही आपण कुठल्या प्रकारे साधना करतो हे फार महत्त्वाचे आहे.
साधनेची तीव्रता प्रखर झाली तर मंद साधक सुद्धा अपेक्षेपेक्षा बऱ्याच लवकर साध्य गाठू शकेल. त्यामुळे आपण आपल्या साधनेला जितके जास्त महत्त्व देऊ तितक्याच लवकर आपल्याला आपले साध्य गाठता येईल आणि आपल्या अवस्था आपल्या साधनेनेच आपल्याला बदलता येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.